C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्त्रीशक्तीचा आदर शालेय जीवनातच रुजवला पाहिजे, प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले. स्त्रीशक्तीचा आदर करण्याचे संस्कार शालेय जीवनातच रुजवले पाहिजेत, असं प्रतिपादन महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिवंसराव पाटील शिक्षण संकुलामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात समाज प्रबोधनकार शारदा मुंडे, शिक्षण तज्ज्ञ भारती धोत्रे, हरिभक्त पारायण व माजी विद्यार्थिनी जयश्री येवले, ॲडव्होकेट पल्लवी विघणे, बचत गट मार्गदर्शिका साधना मांडे, उद्योजिका शीला जाधव, अभियंता व माजी विद्यार्थिनी प्रियंका शिंदे, परिचारिका शिल्पा पात्रेकर, आदर्श गृहिणी अलका डफळ, अन्नपूर्णा उद्योजिका पालक कांचन सावरे, आदर्श माता सुरेखा सांगडे, पालक मनीषा सावंत, सहशिक्षिका कृतिका काळे, क्रीडा शिक्षिका संतोषी चौधरी, शिक्षकेतर कर्मचारी अर्चना धावारे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी शारदा मुंडे यांनी विद्यार्थ्यांना मातृशक्तीचं महत्त्व समजावून सांगितले. ॲडव्होकेट पल्लवी विघणे यांनी महिलांसाठी असलेल्या कायद्यांविषयी मार्गदर्शन करत आत्मरक्षणाच्या उपायांवर प्रकाश टाकला. जयश्री येवले यांनी संत परंपरेतून स्त्री शक्तीचा सन्मान कसा केला गेला याची उदाहरणे दिली. अभियंता प्रियंका शिंदे यांनी आपल्या शालेय संस्काराचा कार्यक्षेत्रात कसा उपयोग होतो याबाबत अनुभव सांगितला. उद्योजक नितीन अग्रवाल यांनी भारताच्या उज्ज्वल भविष्याची सूत्रे ही आदिशक्तीच्या हातात आहे असं विश्वास व्यक्त केला आणि विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखवण्याची घोषणा केली. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रातील भूमिकेचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे आयोजन पुरुष शिक्षकांनी केले होते. शाळा समितीचे सदस्य नितीन बारणे यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन श्याम मस्तूत यांनी केले.